लोककल्याण बातम्या. कुरुल स्मशानभूमीतील राख व हस्ती चोरीला. मोहोळ तालुक्यातील कुरुलमधील स्मशानभूमीतील महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्यानंतर सोने शोधण्यासाठी मृतदेहाची राख मध्यरात्री पळवून नेण्याची घटना घडली आहे. कुरुल ग्रामपंचायतींनी या संदर्भात तातडीने प्रतिबंधक उपाययोजना करावी व या ठिकाणी उच्च क्षमतेचे CCTV कॅमेरे बसवून रात्रीच्या वेळी सुरक्षारक्षक नियुक्त करण्यात यावे. त्यामुळे आगामी काळात असे प्रकार घडणार नाहीत. तसेच एकावेळी गावामध्ये दोन मृतदेह असल्यास मृतदेहाला अग्नी देण्यासाठी जागा अपुरी. स्मशानभूमीमध्ये दुसरी जागा निवडली आहे, पण त्या जागेवर बांधकामाचे काम अपुरे, काम कशामुळे अडले आहे, या सर्व गोष्टींची मागणी कुरुलमधील नागरिक करीत आहेत.